नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. पोटवरून जेवण केलं बघा, टेन्शन नाही आज. आज नवऱ्यानं बाजार आणला, भजी आणलं होतं बघा, संपलं. जिलेबी बघा एवढीच राहिली आहे बघा. पोराची सगळ्यांना थोडं थोडं सगळ्यांना दिलं बघा, पाचवी बी पोराचं जिलेबी भजी.
अगं, आज बुधवार होता.
दुसऱ्या जाऊ द्या, मी दुसऱ्याला काय दिलं नाही. सकाळी भाकर मागाय गेली, पीठ दे म्हणलं, पीठ दे ना, भाकरी टोपल्यात गेली तर तरी बी नाही. म्हणून बघा मी आज काय जिलबी दिली नाही, भजी बी. पोराचं तेवढं पोट भरून घातलं. आता एवढी जिलबी उरली बघा.
अगं बाजार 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 नाही, किती बी खा, एवढं का दिले पडले? आज नीट करून ठेवलं का नाही?
काय?
दळून उद्या आणतोय मी जाऊन. सकाळपारी उठलं का जातो पहिल्यांदा.
मिरच्या काय सर नाही म्हणून टाकून दिलं बघ.
काय पाणी लावायचं त्यांना? त्यांना पाणी मागायचं जाऊ नको त्यांना.
अहो चपाती खा वाटत नव्हती म्हणून भाकर मागायला गेलती हो. आणि मी काय फुकट नाही ती चपाती देत होती मी. नाही भाकरीचं पीठ तर दे म्हणलं, नाही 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 नाही. एकदा सोकली की तशीच सोकते ती बाया, सोकाय बी नको तुझं खाय बी नको. पै पाहुण्याच्या पुढं तू समोर अशी करायची ती मला काय माहित होतं, खाल्लं नसतं तुझ्या हातचं मी. अशी हंगून काढायची असते. माझ्या बी नवऱ्यानं हो का मेथीची भाजी.
अगं माझ्या बी नवऱ्याला पिशवीभर बाजार आणलाय.
आता कशाला आली?
जावाय
कशाला आली आता? आता तुम्हाला दारात येऊ नको.
घरात आली हो.
हा.
4 दिवस घरात येऊन करून घातलं सगळ्याला तवा ग.
हा, तेव्हा खाऊनच अगं चुकलं माझं. हा. कोबी आणलाय बघा,
तुझ्या नवऱ्याला विचार की जिलबी कोणी घेऊन दिली तुझ्या नवऱ्याला, विचार की.
कारली, गवारीचे, मिरच्या, बघा मिरच्या बी आणलेल्या आहे.
माझ्या नवऱ्याला जिलबी घेऊन लेकरासनी खायला दिली.
कोथमीर आणली नाही ग.
कोथमीर आहे का आता इथं?
लोकांची घालायची आहे. आजपासून घालत नाही रे बाबा. आव सकाळी पीठ दिलं मला, किती टेन्शन दिलं नाही, पीठ दे. भाकर टोपलीतली की तर बिचारी घेना लिहून दिलं.
मला पीठ देऊ का यातलं?
हा आता घराचं पीठ देते काय, चल पुरत त्याला बाहेर तू.
मला बाजरीचं मागायला आलतीस, तुझं देते का आता?
हा तेव्हा तू म्हणली असती ना गव्हाचं पीठ आणून जेव्हा बाजरीत देते, मी दिलं असतं की.
बरं तू म्हणली का तशी गव्हाचं देते का बाजरीचं नाही?
काय म्हणली का तशी? नाही नाही, तू काय म्हणली, मला पीठच द्यायचं नाही माझं भाकर. अगं भाकर एक दिलं नाही तर मी दोन चपात्या घेऊन आली तर.
अगं अगं बस गप तू.
हा हा कुऱ्याची अजून माझा कुरा कुठं बघितलाय तर.
तू किती आहेस कुरिअरची मला ठाव आहे.
उद्या कशीच कालवण करू वा, कांद्याच करू का हे करू, कोबी करू काय?
कोबी करी
सकाळ कोबीच करते.
आणि द्यायचं नाही त्यांना.
ऐ, तुम्ही एक तर पिशवी आणली मावशी, माझ्या नवऱ्याला 2 पिशव्यावर आणल्या ते.
कशाला देताय कोण आता?
हा मला द्यायचं नाही सांगताय मी. जिलबी भावाला घेऊन दिली ती खाया घेऊन आला. एक्स्ट्रा काय आणलं ते बायकोला खायला?
भजी आणलं होतं
भजी आणली ती.
हा?
लोकांचं एका जिलबी घेऊन आला इथं. नको बाया खायला नको.
ती
अगं उरले नाही जर.
नका नका.
अगं ते म्हणलं असं तुला घेऊन यायला म्हणला.
हे त्याला हे करायला आले. माझ्या नवऱ्यानं दिलं. न्या बाया तर मला काय माहित आहे, मी अहो आता थोडी खाल्ली या जिलबी. मी काय खाल्ली पोरातली सगळ्या पाचवी पोरातली.
अगं तू आताच खाणार पुन्हाच खापर टेपड्यात बोललो ग.
टेंबड्यात बोल नको म्हणजे.
दमाने बोल जरा.
दमानच बोलते की.
आवाज खाली कर.
आवाज का बरं खाली करू? तुझं खाते काय मी?
आवाज खाली कर.
नाही मी आवाज खालीच कर मग.
संध्याकाळ झाली.
ए मी भेट नाही कोणाला.
स्वतःच्या हिमतीवर जगतोय, थटात जगतोय.
कोणाचं भ्याय मी मला इथं.
भीती कशाला, मी आहे की.
काढी नसला पिशवीत ना काय काय आणलंय त्यातच चाप असते.
काय आहे बघा मित्रांनो, मी लपून खात नाही. बघा कारली मिरच्या आणि शेवग्याच्या काय गवारी शेंगा शेवग्याच म्हणते मी.
नाही नाही नाही, मला तर वाटतंय बाबा मिळून बाजार केला काय की. होय, शेम शेमच कसं काय मला वाटतंय.
मग दोघेही बाजू एका मागे एकच होतो आम्ही.
बघतेच होती बाबानं बी आणलं तेवढं तुम्ही घेऊन आलाय. तेवढा चला एक्स्ट्रा बटाटी वांगी आहे ती आमच्याकडे.
मग आता
ह्यात दिसत नाही ती बटाटी वांगी.
भाव आणते म्हटल्यानंतर मी आणणारच की.
आणणारच होय.
हे भाजी नाही द्या फिरजा ठेवायला.
ठेवायची घ्यायची घ्यायची.
ए देऊ नको, तकडेच काय बीज करून जाईल ती.
नको.
होय
होय तेवढं हाय बाय.
तसं काय सांगू नको.
अरे माझ्या नवऱ्याने काय आणलं नाही तुमचं घ्यायला.
उद्या सकाळ सकाळ पाहिजे की असा मोठा काय दोन मला खायची तोंडी लावायला.
ही लबर काढून ठेव, पाणी मारलेलं हे झालं.
हे तुमची आमच्या बघू.
गोरी अजून उद्या बाजारात, आज उद्या कोण वार आहे? गुरुवार.
गुरुवार.
आनंद
उद्या महोदरा जाऊन अजून बाजारात आणतो का बिरी.
एवढं संपू दे आधी.
अगं तुझी केवायसी करायची राहिली.
केवायसी करायची का उद्याच होती काय?
गॅसची केवायसी काय करायचंय? गॅस घेतलाय पण केवायसी होईना म्हणून थांबवून थांबवून आता ती म्हणते पुढच्या वेळेस तुम्हाला गॅस देणार नाही म्हणले. कळलं का?
कोरडी भाजी चांगली लागते अहो.
अगं फवारा मारलेला लागते, धुवून खात जा,
काय नाही होत त्याला.
लवकर जाशील वर.
आताच जाऊ दे.
माझं
तर मित्रांनो झालं का नाही जेवण सांगा तुम्ही.
अगं माझं लय पोट भरलं आज.
कमी खाय जावं तुम्ही.
व्यायाम करते नाही, व्यायाम केल्यापासून मला जेवण लय जाते.
जेवण जाते पण ढेरकं तुमचं कमीच होईना अहो. मित्रांनो मी काय 2 दिवस व्यायाम केला, परत काय केलं नाही अजून. माझी हाय अशी तब्येत वाढली बी नाही आणि कमी बी झालं नाही, हाय अशीच आहे. बाजू का करायचं काय आता?
दोस्तानो आता माझी बायको एक महिना व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही बघा.
का
माझ्या बायकोचं ऑपरेशन करणार आहे.
का ठेवाय खरंच का?
मग तिच्या पाठीमध्ये मोठीच्या मोठी गाठ आलेली आहे. जर कोण डॉक्टर व्हिडिओ बघत असतील तर दवाखान्याचं नाव सांगा, आम्ही येतो. पण ऑपरेशन करायला.
लय मोठी गाठ आहे मित्रांनो. माझ्या लग्नाच्या अगोदरपासून होती, पण एवढी एवढी होती, एवढी होती, आता एवढीशी झाली.
पण आता ती लय वाढले. आता ऑपरेशन करणं गरजेचं आहे.
एका लिंबूपेक्षा, मोठ्या लिंबूपेक्षा गाठ मोठी अशी. बघा इथं पाठीच्या माझ्या हाताला इथं.
मग आता तुम्हाला सांगतो, थोड्या थोड्या तवर बघितलं पाहिजे.
जरा खाली वाकावं लागतं माझ्या वाकता येत नाही.
पुन्हा जास्त झाल्यावर काय करायचं?
पाठीतच आहे ब्लाऊजच्या असं कडला आहे.
ऑपरेशन करायचं, एक महिना विश्रांती घ्यायची.
तुम्हाला कोण करायचं बाया स्वयंपाक करून?
मी तुला तकडे घालवतो की आई वडिलाकडं.
कशाला आई वडिलाकडे जाते का करते? नवऱ्याला ठेवून आई वडिलाकडे जाईल का मी मित्रांनो? लेकरं ही आपली.
नाही, आईलाच की बोलवून इकडे.
आईच्या आईला कष्ट करायचं तिथं. आज केलं तर उद्या भाकर मिळते, राहिली एक दिवस. काय करायचंय? झाकलेली मूठ लाखाची उघडली लोकाची. आई बाप्पाची माझ्या लय हाल आहे पण असू द्या म्हणते छान बाई.
हाल म्हणत जाऊ नको.
मग
सुखात चैनीत खाती ती म्हणायचं.
सुखाच्या चैनीत खाते ती, पण आज केलं तर उद्या हाय त्यांना असं आहे. आपलं काय जनावर चित्राबाई दुधाचे पैसे जरा तरी बघता येईल, हाय का नाही मित्रांनो? रान जमीन हाय, खातय बाजरी गहू काय मिळतंय रानात ते आपण. त्यांनी काय करायचं?
त्यांना जमीन आहे तरी पण ती चैनी जगती ती.
जगते ते चैनीत, पण आज केलं तर उद्या खायला त्यासनी. कशाची बोलवायचं आहे त्यासनी का करायचं? चला झोप आली आता.
अगं, त्या म्हशीची गाठ नीट बांधली का तू?
कुठल्या?
त्या म्हशीची, पाच थाना आहे म्हशी.
नाही गेली मी.
बघून एक बार याचा.
नाही, मी गेलीच नाही आता बघाय बी उठत बी नाही मी.
अगं, सुटली म्हणजे लोकांची मागा खायला पा.
मी उठतच नाही आता. आता मी नाही उठत. टेन्शन का?
अगं, तू किती इडी आहे. अगं, बहिणीची पोरीचा बर्थडे आहे आज, शुभेच्छा तर द्यायच्या तिला.
अहो शुभेच्छाला मी फोन लागली.
पिल्लू बाळा, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, शुभेच्छा gavthipooja परिवार, असं म्हणायचं ग.
हम्म. हम्म. होय.
त्याला तुला अजून शुभेच्छा दिली नसतील. अगं, आता केक कापत असतील.
कोणाशी बोलत आहे म्हणते?
केक कापत असतील. तिची आजी पण तिथं आली.
होय.
हा, आता मालक येत होत, तिचं वडील पण येत होत.
हम्म.
भला मोठा केक आणायचा आहे आज.
मग तुम्ही जायच नव्हता खायला केक?
ए हे, मी केक खातो का?
मटण केलं असतं. इतर कोणाशी बोलत आहे म्हणते?
तुला आता ध्यान आलंय. मी सांगितलं, मी शुभेच्छा देत बाबा 4 वाजताच म्या.
तुम्ही लावा जरा फोन. मग अहो, नवऱ्याला काय दिलं आणि बायकोला काय दिलं, एकच झालं का नाही मित्रांनो? सांगा बरं.
अगं, पण तुझ्या सख्या बहिणीची पोरगी आहे ना.
अहो सख्या बहिणीचं असं सख्या मेहुण्यानं तिला दिल्या त्या या शुभेच्छा.